Nichita's masale रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. बहुगुणी अशी कडीपत्त्याची चटणी आज बनवणार आहोत. त्यासाठीचं लागणारं साहित्य पाहूयात. सुकलेली कडीपत्त्याची पानं घेतलेली आहेत ही 2 वाट्या, तेल घेतलेलं आहे 2 चमचे, आमचूर पावडर घेतलेली आहे आपण ही 1 चमचा, 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, 2 चमचे जिरं घेतलेलं आहे, अर्धी वाटी ही सफेद तीळ आहे, किसलेलं सुक्कं खोबरं घेतलं अर्धी वाटी, शेंगदाणे घेतलेले आहेत अर्धी वाटी, 2 चमचे लाल तिखट घेतलं आहे, सुक्या मिरच्याही आपण 4 ते 5 घेऊ शकतो किंवा हिरव्या मिरच्याही घेऊ शकतो, चवीनुसार मीठ. आता हे सर्व साहित्य आपण खरपूस कढईमध्ये भाजून घ्यायचं.
प्रथम आपण तीळ भाजून घेऊया. तीळ हे आपण मंद आचेवर हे भाजून घ्यायचे आहे. ते एका भांड्यामध्ये काढून ठेवू. प्रथम आपण तेल टाकून घेऊया. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये शेंगदाणे घालूया. शेंगदाणे छान भाजले. आता त्याच्यामध्ये आपण हे खोबरं घालून घेऊया. Nichita's masaleच्या नवीन नवीन रेसिपी तुम्हाला कशा वाटतात ते कमेंट करून नक्की सांगा. आणि नवीन असाल माझ्या चॅनलवर तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आता त्याच्यानंतर आपण लसूण घालणार आहोत. आपला kadipatta हा वाळलेलाच आहे, त्याच्यामुळे आपण तो शेवटला टाकणार आहोत. आता हे आपण तीळ अर्धेच त्याच्यामध्ये तेलात परतून घ्यायचे आणि अर्धे तीळ हे आपण असे ठेवून दिले आहेत. आता त्यानंतर आपण kadipatta घालायचा. खूप छान सुगंध आहे. त्याच्यानंतर आपण आता थोडी अशी मध्ये जागा करून जिरं भाजून घ्यायचं आहे. जिरं अगोदर आपण टाकलेलं नाही आहे कारण ते खूप लवकर भाजलं जातं आणि मग चटणीला असा कडसर असा किंवा कडवटपणा येतो. आता याच्यामध्ये आपण तिखट टाकलेलं आहे ते आणि मिक्स करून घ्यायचं आहे.
गॅस मंद आहे आपला आणि आता हे साधारण सगळं छानपैकी भाजलं गेलेलं आहे आणि आता आपण गॅस बंद करतोय. थंड झाल्यानंतर आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आता आपण चवीनुसार मीठ घालायचं आहे, 1 चमचा आमचूर पावडर आणि आता आपण हे मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे. पाहू शकता तुम्ही आता हे असं आपण जाडसर मिक्सरमधून दळून घेतलेलं आहे हे. आणि आता ह्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे ही चटणी. फार बारीक वाटायची नाही आहे. आता त्याच्यामध्ये आपण हे तीळ भाजून ठेवलेले साईडला तेही मिक्स करायचे, म्हणजे दिसायला खूप छान वाटतं ही चटणी. बघा सुंदर वाटते. हे तीळ दाताखाली येतात आणि चवीला खूप मस्त लागतं ते खायला. अशी ही आपली पौष्टिक आणि चवदार अशी कडीपत्त्याची चटणी तयार झालेली आहे. पौष्टिक खा आणि तंदुरुस्त व्हा.